ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. करंजाडे वसाहत पाणी टंचाईने त्रस्त झाली आहे. याविरोधात सामाजिक कार्यकर्ते विनोद साबळे यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली. या सभेत सिडको विरोधात करंजाडे वासियांनी संताप व्यक्त केला. पाण्याच्या टंचाईबाबत सिडकोने तात्काळ कार्यवाही केली नाही तर सिडको विरोधात करंजाडे वासीय लवकरच जाब मोर्चा काढणार आहेत. या सभेला अनेक करंजाडे वसाहतीतील महिला, नागरिक उपस्थित होते. गेल्या काही वर्षांपासून करंजाडे वसाहतीला पाणी टंचाईचे ग्रहण लागलेले आहे. हे ग्रहण अद्याप सुटलेले नाही. त्याचा त्रास येथे राहणाऱ्या नागरिकांना होत आहे. काही नागरिकांनी पाण्याअभावी येथील फ्लॅट विकून ते दुसऱ्या ठिकाणी राहण्यास गेले. यावरून पाणी टंचाईची भीषणता लक्षात येते. पाणी नसल्याने कोणतीही कामे होत नाहीत. पाण्याबाबत एका अधिकाऱ्याला नागरिकांनी फोन केला असता शिवीगाळ केला असल्याचा आरोप या नागरिकांनी केला. यावेळी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असल्याचे या सभेत सांगण्यात आले. सर्वांनी राजकीय चपला बाजूला काढून एक नागरिक म्हणून या जाब मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते विनोद साबळे यांनी केले. तसेच पाण्याअभावी होणाऱ्या त्रासाचा जाब सिडको अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी या जाब मोर्चात सहभागी होण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी प्रयत्न करावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. आम्हाला आमच्या हक्काचे पाणी मिळणार आहे का नाही असा सवाल यावेळी विचारण्यात आला. 10 तारखेच्या आत पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर जाब मोर्चा काढण्यात येईल असा इशारा या सभेत देण्यात आला. पाणी सुरळीत येत नसल्याने सिडकोला कोर्टात खेचावे लागेल असे देखील यावेळी सांगण्यात आले. 3 जून रोजी पाणी टंचाईबाबत सिडकोला पत्र देण्यात येणार आहे. या पत्रावर ताबडतोब कार्यवाही झाली नाही तर येत्या काही दिवसात मोठ्या संख्येने जाब मोर्चा काढणार असल्याचे साबळे यांनी सांगितले.
तिथले जे अधिकारी होते त्यांनी सांगितलं, आम्ही चौघीच जणी गेलो होतो, तर एवढ्या जणांनी येऊन उपयोग नाही आहे, भरपूर जण आला तर त्याचा एक त्याची तीव्रता जाणवेल. त्यामुळे आता सरांनी जसं सांगितलं की आपल्याला सिडको ऑफिसमध्ये जायचं आहे, तर मला असं वाटतं आता इकडे जेवढे पुरुष मंडळी जमलेले आहेत त्यांच्या घरातली एक स्त्री, प्रत्येकाच्या घरातली एक स्त्री जर आली, म्हणजे तुम्ही पण या आणि त्यांनाही येऊ द्या का, तिकडे जर आपण जेव्हा लेटर द्यायला जाऊ ना तेव्हाच त्यांना कळू द्या की किती किती आम्हाला ह्याचा त्रास होतो आहे. ते प्रत्येक घरातली एक स्त्री, मग तिच्याबरोबर तिच्या दोन मैत्रिणी, असा करून आपला हा मॉब वाढेल. कारण सरांनी सांगितलं की दररोज आपण 7 ते 10, 7 ते 11 जायचं आहे सगळ्यांकडे, आपल्याला एक संघटन तयार करायचं आहे. पण आपणच ठरवलं इथे बसलेल्यांनी, कारण इकडे आले त्यांना जाणवतं ही हा प्रश्न किती तीव्र आहे तो. त्यामुळे ही विनंती आहे की आता आम्ही इथे फक्त 5-6 जणी आहोत असं नको, प्रत्येकाच्या घरात कामं आहेत, आम्हालाही घरी कामं आहेत, पण ते कामं करण्यासाठी पाण्याची गरज आहे. तेच जर नसेल तर आम्ही काय करणार आहोत. त्यामुळे तुम्हा सगळ्या बांधवांना विनंती आहे की तुमच्या घरातली एक स्त्रीला तरी नक्की पाठवा तिकडे, तुम्ही पण या, सगळ्यांनी येऊया. लेटर देताना जर आपली मेजॉरिटी दिसली ना तर त्याच्यानंतर त्यांना कळेल की ह्या आपण जेव्हा मोर्चा काढू तेव्हा काय स्वरूप असणार आहे ते जाणवेल. त्यामुळे ही आमची अशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही जर इनिशिएटिव्ह घेतलं, तुम्ही तुमच्या घरातल्या स्त्रियांना जर पुढे पाठवलं तर ते जास्त बरं पडेल. त्या स्वतःहून थोडा येण्यासाठी हे करतात की नाही आमची कामं आहेत, आम्हाला हे आहे ते आहे, सगळ्यांना असतं, पण पाणी महत्त्वाचं आहे. पाणी आलं का कामं होतील, सगळं होतील.
असतो. मी शुक्रवारपासून माझ्या सोसायटीसाठी टँकरसाठी वणवण भटकते. प्रायव्हेट टँकर्स येत नाही आहेत आणि जे सिडकोचे टँकर्स आहेत त्यांचे सरोदे साहेबांचा नंबर आम्हाला दिला गेला आहे की सरोदे साहेबांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडनं घ्या. शुक्रवारपासून माझ्या सोसायटीला टँकर नाही आहे. आज मी 4000 रुपये इथे यायच्या आधी 4000 रुपये देऊन एक टँकर मी मागवलं आहे. मग माझा फक्त इतका हे आहे की आम्हाला एक प्लॅटफॉर्म द्या की जिथे आमचा टँकरचा प्रश्न खरंच सोडव. आम्ही भीक मागण्यामध्ये माझा इंटरेस्ट नाही आहे, मी बिलकुल हे नाही आहे, पण आता आमच्या टाकीमध्ये पाणी नाही, फ्लॅटमध्ये ज्यांच्याकडे छोटी छोटी बाळं आहेत, काय करायचं त्या आया त्यांनी काय करायचं? मी एकटी राहते, माझ्या घरात कमी लोक आहेत, मी कशीही सर्वाईव्ह करेन, पण ज्यांच्या घरात 4 लोक आहेत, म्हातारे लोक आहेत, आजारी लोक आहेत, त्यांनी कसं सर्वाईव्ह करायचं? आम्हाला कुठल्याही पद्धतीचा रिवर्ट दिला जात नाही की तुम्हाला मिळेल, मिळणार नाही, देणार नाही, काहीही करा पण आम्हाला एक रिवर्ट द्या. आम्ही काय भीक मागतोय का? आम्ही 100% पाण्याचं बिल भरतोय. एक दिवस असा नाही आहे की आम्ही जम्प केलेलं आहे बिल बिफोर ड्यू डेट. आणि हे जे आता ज्या मोटरी लागल्या आहेत, ज्या आम्हाला लावाव्या लागल्या आहेत इच्छेविरुद्ध, त्याचं वेगळं इलेक्ट्रिसिटी बिल भरते. माझे 24 युनिट आहेत सोसायटीचे, मी 6000 रुपये इलेक्ट्रिसिटी बिल भरते. 4 फ्लोअर 24 युनिट, म्हणजे किती मल्टिपलमध्ये आम्ही खर्च आज आमच्या सोसायटीमध्ये साहेब पैसे नाही आहेत. आमचे बरेचसे वेगळे विषय आहेत जे मी इथे मांडत नाही, त्याच्यासाठी आम्हाला खूप पैसा आहे. आम्ही कुठून आणि कसं करायचं? जर सरोदेंचं नाव तिथे दिलं गेलं आहे की ही व्यक्ती पाण्याच्या टँकरसाठी संबंधित आमच्या समस्या सोडवणार, मग ही व्यक्ती सोडवते आहे का? किती जणांचे प्रश्न सरोदे साहेबांनी सोडवले, तिथे हात वर करा. आता आपण जे म्हणतोय की 10 दिवसानंतर आपला प्रश्न सुटेल किंवा सुटणार नाही, पण त्या 10 दिवसांमध्ये आमचं सर्व्हायवल काय आहे साहेब? आम्हाला प्लॅटफॉर्म कुठे आहे? आम्हाला ह्याच्यावर आज आत्ता तुम्ही 2 तासाने सांगा की हा नंबर आहे, इथे कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला 2 दिवस थांबावं लागेल पण टँकर मिळेल. आज शुक्रवारपासून मी सगळे तुम्हाला मेसेज दाखवते, कुठे कुठे गेलेले नाहीयेत, कुठे कुठे भीक नाही. आमचा ना आत्मसन्मान ह्याच्यामध्ये चुरडला गेलाय. We are not bound to,
block केले.
आम्ही मतदार आहोत ना,
हे मॅडम, हे प्रायव्हेट टँकर लॉबी आहे ती प्रायव्हेट टँकर.
नाही पण आम्ही मतदार आहोत, आम्ही राजा आहोत, आम्ही का भीक मागायची?
त्यांना काहीतरी त्यांच्याबद्दल बोला.
आम्ही लोकप्रतिनिधींकडे का भीक मागायची? साहेब पाणी किती वाजता येणार? साहेब साहेब नाही बोलला तर आम्हाला उत्तर दिलं जात नाही. का आम्ही बोलायचं? आमचा संबंध कोणाशी आहे? आमचा संबंध कोणाशी आहे? सिडको आणि आम्ही. बाकी मच्छा लोकांशी आमचा काय संबंध आहे? आम्ही बिल भरतो.
आम्ही बिल देतो त्यांना नाही देत. माझा चेक सिडकोच्या नावावर जातो. मी का कुठल्या लोकप्रतिनिधी समोर हात पसरायचे? झोन वनला पाणी कधी येणार? झोन वनला पाणी कधी येणार? म्हणजे झोन वन भिकारी आहे? झोन वन मध्ये आम्ही टॅक्स पेअर आहोत, प्लस आम्ही मतदार आहोत. आमचा रिस्पेक्ट यांनी केला पाहिजे. We are not bound to respect them. आणि हा माझं स्वतःच, आता साहेब म्हणतात म्हणून त्यांच्या शब्दाला मी मान देते, पण माझा स्वतःचा असं हे आहे, हे आंदोलन आंदोलन काय नाही, सिडकोला कोर्टातच खेचलं पाहिजे, त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आम्ही हरू, सिडकोकडे पैसा आहे, त्यांच्याकडे पॉवर आहे, आम्ही हरू, पण त्यांना कोर्टाच्या त्या ह्याच्यात येऊन सांगावं लागेल की एवढी 2 वर्ष ते आमची अशी काय कुचंबणा करतायत. घरच्या बाईला विचारा काय तिचं होत आहे ते. एक ग्लास पाणी जर मुलाने ओतलं तर त्याच्यात थोबाडीत मारतो आम्ही, का ओतलंस? ज्यात आमच्या मुलांचा काय संबंध आहे? काय संबंध आहे आमच्या मुलांचा? आम्ही आमच्या मुलांना मारतोय ह्यांच्यासाठी, आणि यांना साहेब म्हणायचं. आता तुम्ही म्हणताय ना साहेब की इथे कुठला वेगळा प्रश्न नाही काढला पाहिजे, पण मी एक सगळ्यांना इथे असतील त्यांना बहुतेक लोकांना माहीत असेल काल काय नाटक झालंय. या मीटिंग संदर्भात एका ग्रुपमध्ये माहिती दिली गेली. पाणी ह्या कोणाचाही वैयक्तिक प्रश्न नाही. ह्या पक्षाला पाणी लागतं आणि त्या पक्षाला पाणी लागतं, ह्या संघटनेला लागतं आणि त्या संघटनेला लागत नाही असं होत नाही. हा प्रत्येक नागरिकाचा प्रश्न. ह्याची जेव्हा ह्या मीटिंगसाठी जेव्हा स्प्रेड करण्यासाठी ग्रुपवर टाकण्यात आलं तेव्हा ते मेसेज डिलीट केले गेले आणि त्यांना हे केलं गेलं. का
अर्चनाताई, मीच टाकले ग्रुपमध्ये.
तुम्ही टाकलात ना? येस, हे बघा इथे विटनेस आहे.
मी टाकलं तुम्हाला सगळ्यांना येण्यासाठी. मीच टाकलं की सगळ्यांनी चला,
नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं,
नाही नाही, पण आम्हाला ते म्हणायचंय,
सगळ्यांना
2 मिनिटं.
आम्ही सगळेजण आपण लढतोय ना, मग सगळ्यांनी आम्हाला कुठला प्लॅटफॉर्म नाही, कोणी आम्हाला सपोर्ट करत नाही. यांच्या बिल्डिंगला सिडकोचं पाणी एक थेंब येत नाही,
बोरिंगचं पाणी आहे, ते नशीब आहे म्हणून, ते पण एक अर्धा तास.
एक थेंब. आता आमच्यासारखी बिल्डिंग त्याला बोरिंगही नाही, कुठे जायचं? घरात अन्न नसेल तर हॉटेलमध्ये जाऊन खाऊ, कपडे नसतील तर कोणाचे दुसऱ्याचे घालू, पैसे नसतील तर उधार मागू. पाणी काय करायचं? रात्री 12:30 पर्यंत मी होती खाली पाण्यासाठी. मग हा आमचा एक प्रकारचा अपमान नाहीये? आमच्या आत्मसन्मानाला हे नाहीये?
टँकरचं पाणी पण एवढं चिकट बालदी भरली ना, बालदी चिकट होते.
हा अधिकार दिला कोणी? आम्ही कधीही कोणाचे पैसे ठेवलेले नाही, आम्ही बिलं थकवलेली नाही, आम्ही रेग्युलर टॅक्स पेअर आहोत.
पाणी पण नाही चांगलं टँकर.
आमचं तर सगळीकडे दिसतं जे आहे ते. म्हणून साहेब माझं असं म्हणणं आहे की हे 8-10 दिवस नाही, हे 2019 पासूनचं प्रकरण आहे, हे आजचं नाहीये.
जयसंभव मधले जर इथे कोण असतील तर त्यांना माहीत असेल की 2019 पासून हे प्रकरण चालू झालंय पाण्याचं, तेव्हा जयसंभव मधनं मोर्चे वरचे पण गेलेले होते.
काही वर्षांपासून करंजाडे वसाहतीला पाणी प्रश्न सतावतोय. आज आपण वसाहतीची बैठक घेऊन आज काय निर्णय घेतलाय?
निश्चितच गेले 1.5 वर्ष झालं की पाण्याचा प्रश्न खूप गंभीर बनलेला आहे. आम्ही सुद्धा विचार करतो आज होईल, उद्या होईल, परवा होईल, परंतु सगळ्या बाबतीमध्ये आम्ही चर्चा केली, सिडकोला वारंवार पत्र व्यवहार केलं, परंतु सिडको कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा प्रश्न सोडवताना दिसत नाही. खऱ्या अर्थाने सिडको हे नवी मुंबई शहर वसवलेलं आहे, परंतु पाण्याचा मूलभूत प्रश्न सुद्धा त्यांनी सोडवलेला नाही. 2010 साली करंजाडे वसाहती सुरुवात झाली वसायला, आज 2024 14 वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा पाण्याचा प्रश्न त्यांनी काही सोडवलेला नाही. आज आमच्या करंजाडे वस्तीला पाहिला पण तर 20 MLDची गरज आहे, परंतु 5 MLDचा MBR आहे आणि तो दिवसा 24 तास ते 36 तासातून जर का तो भरत असेल तर त्यावरून तुम्ही विचार करा किती गंभीर परिस्थिती. आज आमच्या महिला भगिनी इथे आलेल्या आहेत, त्यांनी त्यांच्या व्यथा सांगितल्या आहेत आणि हा सर्व विचार करून आम्ही एकच विचार केला की आता संपूर्ण करंजाडेवासी एकत्र येऊया, कुठलाही पक्ष संघटना बाजूला ठेवून करंजाडेचे नागरिक म्हणून आम्ही आता हा लढा लढायला तयार झालेलो आहेत आणि आम्ही उद्या सिडको इथे जाणार आहोत. त्यांना सांगणार आहोत का 10 दिवसामध्ये जर का प्रश्न नाही सुटला तर आम्ही सिडको किंवा आम्ही मोर्चाचं आयोजन करणार आहोत आणि तो मोर्चा न भूतो न भविष्य तो असेल, कारण आमच्या मूलभूत गरजांसाठी आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आता संपूर्ण आपण पाहिलं असेल रविवारचा दिवस सकाळी 10 वाजताची मीटिंग होती. खऱ्या अर्थाने आमची इथं नोकरदार आहे, व्यावसायिक आहे, हा रविवारी त्याचा एक आराम करण्याचा दिवस असतो किंवा कुटुंबासाठी देण्याचा दिवस असतो, पण कुटुंबाचा दुःखी आहे, महिला आमच्या दुःखी आहेत, म्हणून आज तुम्ही पाहिले 400-500 लोक इथे जमलेले आहेत. याच्यावरनं विचार करा की ती किती तीव्रता आहे आणि जो मोर्चा असेल न भूतो न भविष्य तो असेल, आता आमचा प्रश्न सोडण्यासाठी आम्ही सगळे करंजाडेवासीय सज्ज झालो.
ह्या अगोदर तुम्ही काही प्रयत्न केले होते का पाण्यासाठी?
आम्ही वारंवार पत्र दिलेले आहेत, वारंवार सांगितलं जाते की पंप खराब झालेला आहे, तो पंप दुरुस्त होतोय, वरची लाईन चालू होते, हेटवण्याचा पाणी ह्याचा येईल त्याचा येईल, फक्त उत्तर दिलात. वाईट सगळ्यात गोष्ट सांगू का तुम्हाला, ज्यावेळेस आमचे बंधू आमच्या भगिनी पाणी टँकरसाठी त्यांना फोन करतात, त्यांचे फोनसुद्धा ब्लॉक केलेले आहेत. म्हणजे एक अधिकारी एवढा मुजोर आहे का त्याने आमच्या एका बांधवाला शिवीगाळ दिली, त्याच्यावर NC पण झाले. म्हणजे मुजोरी किती, ही मुजोरी उतरवण्यासाठी आता नागरिक जागृत झालेला आहे आणि महिला भगिनीचा त्रास जो होतोय तो दूर करण्यासाठी आता आम्ही सगळे सज्ज झाले.
टँकर सुद्धा पाण्याचे मिळत नाहीत, यावरून पाण्याची किती भीषणता आहे हे दिसून येते. आणि आपण आता जे 4 दिवसांनी किंवा 10 तारखेपर्यंत मोर्चा काढणार आहेत, यात किती लोक अंदाजे सामील होतील?
निश्चितच आम्ही जनजागृती करणार आहोत. किमान 10,000 लोक जमू शकतील अशी तयारी आमची आता. कारण का, कारण प्रत्येकाच्या घरातला प्रश्न आहे ना, तो कुठला असा सार्वजनिक प्रश्न आहे, हा वैयक्तिक प्रश्न आलेला आता. पाणी प्रश्न हा वैयक्तिक प्रत्येक फ्लॅटमध्ये प्रत्येक बिल्डिंगमध्ये फक्त पाणी येत नाही हा तर त्रास आहेच, पुन्हा तिथं जेव्हा टँकर मागवतात ते टँकरचं बिल भरावं लागतो, म्हणजे आर्थिक, सामाजिक सगळं आणि वैयक्तिक तो त्रास होतो. आज आमच्या भगिनींनी सांगितलं की मुलांनी एक ग्लास पाणी जरी चढवला तरी आम्ही त्याला मारतो का, तर पाणी जपून घ्यावं लागतं. म्हणजे आपण कुठेतरी आजची दुष्काळी भागात राहतो की काय अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आणि म्हणून जागरूक नागरिक 10 ते 15 हजार लोक आम्ही जमणार आणि मोर्चा काढणार आहोत. आणि हे सिडकोनी आता तरी डोळे उघडावेत, कारण त्यांना वाटतं की हे शहरी नागरिक आहेत, हे नोकरदार आहेत, हे यांचं काम धंदा बघतील का आमच्याशी भांडतील. पण आता आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून सनदशीर मार्गाने भांडायला तयार झालो.
बरेचसे नागरिक वैयक्तिकरित्या पाणी प्रश्न सोडवत असतील किंवा विविध पक्ष असतील, विविध संघटना असतील, हे आपापल्या वैयक्तिकरित्या पाणी प्रश्न सोडवत असतील. आज आपण या ठिकाणी एकत्र आलेला आहात, तर ही जी सभा झाली या सभेतून सर्वांनी राजकीय चपला बाजूला काढून सर्वांनी एकत्र येऊन मोठा लढा उभा राहावा यासाठी आपण काय आवाहन कराल?
निश्चितच माझ्या करंजाडीवासियांना एक विनंती आहे की हा लढा आपला आहे, हा कुठल्या ना पक्षाचा ना कुठल्या संघटनेचा ना कुठल्या लोकप्रतिनिधीचा, हा सिडको प्रशासनाच्या विरुद्ध आपला तो लढा आहे आपल्या न्याय हक्कासाठी. त्यामुळे सर्व पक्षांच्या चपला बाजूला ठेवून एक व्यासपीठ अधिकारी, कारण पक्ष आला का मग ह्या पक्षात आला का तो पक्ष येत नाही, तो ह्या संघटनेला का ती संघटना येत नाही, म्हणून आम्ही हा विचार केला आहे. हा करंजाडे शहराच्या वतीने नागरिकांना विनंती आहे की येणारा जो आम्ही मोर्चा करणार त्या सगळे सहभागी व्हा किंवा ज्याला कुठला करायचा प्रयत्न करू द्या, आम्हाला प्रश्न सुटले पाहिजेत, पण सर्वांनी एकत्र येऊन नागरिक म्हणून आपण प्रश्न सोडूया, ही माझी विनंती करंजाडेवासियांना आहे.
सध्या फक्त आपण पाणी प्रश्नावर लढत आहात. करंजाडे वसाहत ही अनेक समस्यांनी ग्रस्त आहे. रस्त्यांचं काम आत्ता चालू झालेलं आहे, गार्डन नाही आहेत, काही सुविधा नाही आहेत, तर या संदर्भात आपण पुढे काही पाठपुरावा करणार आहात का?
निश्चितच करंजाडे खेड्यापासून आम्हाला सुरुवात करायची आहे, कारण इथे शहर आहे असं कुठं कुणाला वाटत नाही. खेडा तू शहरापर्यंत आम्हाला पोहोचवण्यासाठी म्हणजे सिडकोचे स्वप्न आहे की नवी मुंबई म्हणजे सिडको ही शहराचे शिल्पकार, त्यांना आम्ही मदत करण्यासाठी करंजाडे खेडे टू करंजाडे शहरपर्यंत आम्ही कामं करणार.
आपण करंजाडेमध्ये राहताय, बऱ्याच जणांनी पाण्यामुळे ही वसाहत सोडून फ्लॅट विकून दुसरीकडे राहायला गेले, तर पाणी बोलत
निश्चित हीच परिस्थिती आहे. म्हणजे आता प्रत्येकजण कंटाळलेला आहे. म्हणजे आम्ही नोकरी कारण माझ्या करंजाडे शहरामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून देशाच्या कानाकोपऱ्यातून जी लोकं राहायला आले तिथं नोकरी आणि व्यवसायासाठी आलेले आहेत. त्यामुळे आणि ते करंजाडे हा काय कुठल्या ग्रामपंचायत हद्दीत नाही आहे, हे सिडकोमध्ये सिडकोचा नोड आहे आणि सिडकोची जबाबदारी आहे की आम्ही ज्या पायाभूत सुविधा हे पुरवण्याचं काम त्यांचं. आणि म्हणून आम्ही मोर्चा जो काढणार तो जाब मोर्चा काढणार, जाब विचारणार आम्ही का तुम्ही आम्हाला जे वचन दिलं होतं, आम्ही जेव्हा इथं फ्लॅट घेतलं आहे त्यावेळी आम्हाला ही सुविधा तुम्ही दिल्या, त्याचे तुम्ही पैसे किती पटीने घेतलेले आहेत आमच्याकडनं आणि तसं तुम्ही देत नाही, म्हणून जाब मोर्चा आम्ही काढणार.
अधिकाऱ्यांनी जे शिवीगाळ केली त्याच्या विरोधात NC दाखल आहे, तर त्याच्यावर कारवाईसाठी काय प्रयत्न करणार?
निश्चितच मला तर आजच समजलं की अशी घटना घडली, त्यामुळे उद्या जाऊन मेमडिंगकडे तो त्या कर्मचारी का त्याची तो असं का वागतोय, तो का नोकरीमध्ये तो या पोस्टमध्ये राहता कामा नये याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. कारण अधिकारी हा नोकर इथे विसरले आहेत. सिडकोचे अधिकारी हे नोकर आहेत हे विसरले आहेत, ते मालक झालेले आहेत, त्यांना पुन्हा नोकर करण्यासाठी आम्ही जाणार आहोत.